काल पुणे जिल्ह्यामधनं पर्यटनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सहा मित्रांचा समूह आला होता तेव्हा ते चहा पाण्यासाठी जराफ या पॉइंटवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या जराफ या पॉईंटवर चहा पाण्यासाठी थांबले होते तिकडे चहाची जी टपरी होती एक छोटंसं हॉटेल होतं त्या ठिकाणी चहामध्ये माशी पडण्यामध्ये चहावाल्या चहाचे जे हॉटेल owner आहे आणि जे पर्यटनासाठी समूह आलेले आहेत त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली वादविवाद झाला की याच्यामध्ये माशी पडलेली आहे आणि हा चहा रिप्लेसमेंट करून पाहिजे नाही तर ते पैसे देणार नाही त्याच्यामध्ये दे वादविवादामध्ये त्याचे जे जे शाब्दिक बोल होते ते हानामारीपर्यंत आले हानामारीनंतर मग चहावाला जो हॉटेलवाला होता त्यांनी त्या पर्यटनापैकी एक जो होता त्याला ते बांधून ठेवलं देवस्था ते पैसे देत नाही तेवस्त त्याच्यामध्ये जे पर्यटनासाठी आले होते त्यांच्यापैकी एकाने डायल वन वन टूला कॉल केला डायल वन वन टूचा कॉल हा कुडाळ पोलीस स्टेशनला रिटआउट झाला आणि कुडाळ पोलीस स्टेशननी पथक लगेच त्या पर्यंत पोहोचलं तिथे जाऊन त्यांनी जे पकडून धरलेला इसम होता पर्यटन त्याला सोडवलं आणि सगळ्यांना घेऊन कुडाळ पोलीस स्टेशनला आले त्याच्यानंतर तेव्हा त्यांचा सुटका झाल्यामुळे पर्यटना पर्यटकांना परेड़ा गुन्हा दाखल करायचा नव्हता तरी पण कुडाळ पोलीस स्टेशन आणि पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून घेतलेला आहे चहा अं टपरीच्या मालकांवर जो गुन्हा आहे तो अंडर सेक्शन एकशे पंधरा दोन एकशे एकोणनव्वद दोन एकशे सव्वीस दोन एकशे एक्क्याण्णव दोन एकशे नव्वद आणि एकशे अठरा एक याच्यामध्ये एक। आम्ही रॉंगफुल रिस्ट्रेन रायटिंग आणि हर्ट याचे सेक्शन्स आम्ही लावलेले आहेत सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन प्रेमी जिल्हा आहे पर्यटनवर अवलंबून असे जिल्हा आहे आणि पर्यटनचा फोकस दिलेला जातो असा हा जिल्हा आहे तिथे सर्व पर्यटकांना स्वागत केलं जातं अशा काही घटना आहेत त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला काही फरक नाही पडायला पाहिजे म्हणून सिंधुदुर्ग पोलीस हे तैनात आहेत असे काही घटना घडल्यात सिंधुदुर्ग पोलीस प्राथमिकतेने त्याची दक्षता घेते आणि जे काही चुकीचं करत असेल जे काही क्राईम करत असेल त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करून घेते